Home Chef Recipesच्या आजच्या ह्या भागामध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गॅस मी इथे सुरू केलेला आहे आणि गॅसवर आपण कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी टाकून घेते आहे अर्धा कप एवढं साजूक तूप. साजूक तूप थोडंसं असं गरम झालं की यामध्ये चॉप्ड काही असे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, जवळपास 2.5 ते 3 टेबलस्पून एवढे. त्यामध्ये मी घेतलेले होते काही चॉप केलेले अल्मंड्स, काही चॉप केलेले काजू आणि काही बेदाणे असे नीट असे फ्राय करून झाले की आपण आता एका साईडला असे काढून त्याच तुपामध्ये मी 1 कपभर एवढा बारीक रवा इथे वापरते आहे. तुम्हाला हवं तर ह्या sheera करता म्हणून तुम्ही जाड रव्याचा देखील वापर करू शकता. इथे रवा जो आहे मीडियम फ्लेमवरती हलकासा असा तांबूस होईस तर नीट असा आपण भाजून घेऊया. पूर्वी एखादा सण आला त्याच वेळेला फक्त घरामध्ये असं गोड बनायचं आणि त्यावेळेला नेहमी म्हणजे मोस्टली लोकांकडे बनणारा गोडाचा पदार्थ म्हणजे की ह्या पद्धतीचा sheera राहायचा, म्हणजे की अंदन घेऊन केलेला हा sheera. आणि बघा इथे आता हलकासा असा तांबूस रंग इथे आलेला आहे ह्या रव्याला, नीट असा भाजून झालेला आहे रवा छानपैकी. गॅस मी बंद करते आहे आणि आता भाजलेला रवा एका साईडला आपण आता काढून घेऊया. बरं, मला कमेंट करून ना कळवायला आहे की तुमची आजी किंवा आई ह्या पद्धतीचा sheera आधी बनवायची का बाबा म्हणून. इथे आता मी पुन्हा गॅस सुरू केलेला आहे आणि त्याच कढईमध्ये म्हणजे की रवा ज्यामध्ये भाजला होता त्याच कढईमध्ये मी ज्या कपनी रवा घेतलेला होता त्याच कपनी 2.25 कप एवढं इथे मी पाणी घेतलेलं आहे. मग यामध्ये टाकते आहे 3/4 कप एवढी साखर आणि 1/4 टीस्पूनला थोडंसं कमी इतपत असं मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं आणि नीट असं साखर ढवळत आपल्याला ह्या पाण्याची उकळी काढून घ्यायची आहे. इथे पाण्याला खळखळीत उकळी आल्यानंतरच आपल्याला समोरची जी स्टेप आहे ती करून घ्यायची आहे. यामध्ये मी आता टाकून घेते आहे 1/4 टीस्पून एवढं वेलची पूड. आणि एक तुम्हाला सांगते बघा की अंदन काढून घेणं म्हणजे काय होतं, पाण्याची खळखळीत अशी छान अशी उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण जो रवा टाकणार आहे यालाच म्हणतात अंदन काढून केलेला sheera. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. मी गॅस रवा टाकताना म्हणून कमी केलेला आहे, म्हणून इथे तुम्हाला सध्या आता उकळी दिसत नाही, नाही तर पाण्याला खळखळीत अशी उकळी आलेलीच आहे. थोडा थोडा रवा टाकत जायचा आणि हळूहळू मिक्स करत जायचं, थोडा थोडा रवा टाकत जायचा आणि पुन्हा नीट असं ते मिक्स करत जायचं, म्हणजे की रव्याच्या गुठळ्या अजिबातही होणार नाही. आता इथे रवा इथे आता टाकून झाला की आता पुढे काय करायचं नाही की गॅसचा फ्लेम अगदी असा मंद असा ठेवायचा ह्या स्टेपला आणि नीट पुन्हा असं छान असं आपण मिक्स करून घेऊया. आणि नीट मिक्स करून झाल्यानंतर यावर एक झाकणी झाकायची आणि 5 मिनटं आपण मंद आचेवरती याची नीट अशी ना वाफ काढून घेऊया. यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचा आहे ज्याच्याने याची टेस्ट पुन्हा अशी छान अशी ना एनहान्स होते. 5 मिनटं झालेले आहे, झाकणी आता मी काढून घेते आहे. याला नीट पुन्हा असं मिक्स करून घेऊया आणि तो सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे की ह्या सुक्या नारळाचा असा लांब लांब जसा आपण असा किस पाडून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून देऊया आपण जवळपास 1 ते 1.5 टेबलस्पून एवढा. आणि आपण जे फ्राय करून घेतलेले ते ड्रायफ्रुट्स ते देखील आपण ह्या स्टेजला आता टाकून देऊया. याच्यामध्ये सुक्या नारळाचा जो किस असतो ना त्याच्याने टेस्ट खूप छान अशी वाटत असते, त्यामुळे तो सुक्या नारळाचा किस अजिबातही स्किप करू नका. आणि यामध्ये पुन्हा 1 ते 2 चमचे असे मी साजूक तूप टाकून घेते आहे आणि मग आपण याला नीट छान पुन्हा असं एकत्र असं ना मिक्स करून टाकू.
इथे सगळं नीट असं मिक्स करून झालं की मी आता गॅस जो आहे तो बंद करणार आहे. आणि इथे आता बनवून तयार झालेला आहे आपला अंदन काढून केलेला sheera. ह्या पद्धतीचा sheera अगदी पारंपरिक रित्या केलेल्या शिऱ्याची अगदी मस्त अशी टेस्ट देत असते, कारण की पूर्वी हीच पद्धत अशी जी आहे वापरली जायची. तर मग जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.